नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय उपयुक्त टिप नंबर 1, स्वयंपाकघरामध्ये किंवा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असताना सर्व प्रकारच्या डाळी, राजमा, हरभरा प्रथम थोडा वेळ कोमट पाण्यामध्ये भिजवून किंवा भिजत घालत ठेवावा व नंतर शिजवावा. यामुळे ते लवकर शिजते व लवकर शिजल्यामुळे आपल्या गॅसची पण बचत होते. तर कोणत्याही प्रकारच्या डाळी, राजमा शिजवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर 2, अगदी परफेक्ट उपीट बनवण्यासाठी, उपीट मऊ व लुसलुशीत असे होण्यासाठी जर तुम्ही 1 वाटी रवा घेतला असेल तर त्यासाठी 2 वाटी पाणी टाकावे. यामुळे उपीट खूप छान मोकळे, मऊ व लुसलुशीत असे बनते. तर उपीट बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 3, श्रीखंड शिल्लक राहिले असेल तर त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे. यामुळे श्रीखंड आंबट होत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 4, खिचडी बनवताना त्यात थोडा सांबर मसाला हा आवर्जून घालावा. यामुळे खिचडी चवीला खूपच जास्त टेस्टी अशी लागते. अत्यंत खास व भन्नाट टिप नंबर 5, ढोकळा बनवताना ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये आधीच सोडा घालून ठेवू नये. जेव्हा ढोकळा बनवायचा असेल तेव्हाच बॅटरमध्ये सोडा घालावा. यामुळे ढोकळा छान असा फुलतो. तर ढोकळा खूप छान असा फुलण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर 6, खजूर जास्त चिकट झाले असेल तर थोड्याशा पाण्याने धुवून नंतर त्यामध्ये थोडेसे तूप टाकून गरम करून घ्यावे. त्यामुळे खजूरची चव देखील वाढते आणि त्याचा चिकटपणा देखील कमी होतो. जर तुमचे पण खजूर चिकट झाले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 7, ब्रेड क्रम्स जर टिकाऊ व झटपट हवे असतील तर साध्या पावाच्या स्लाइसच्या ऐवजी टोस्ट किंवा कडक पाव वापरा. यामुळे फाईन ब्रेड क्रम्स तयार होतात. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर 8, शिळा भात शिल्लक राहिला असेल तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरचीचे काप, टोमॅटो बारीक चिरलेला व कढीपत्ता व ताजी कोथिंबीर व मॅगी मसाला टाकून परतून घ्या. यामुळे भाताची चव मॅगीसारखी लागते. अत्यंत खास व उपयुक्त टिप नंबर 9, शिळा भात परतून खाताना त्यात चिमूटभर हिंग टाका. यामुळे भात बाधत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर 10, वरणाला फोडणी दिल्यानंतर सर्व वस्तू टाकून परतून झाल्यानंतर डाळीचे पाणी पटकन टाकून झाकून ठेवा. यामुळे वरणामध्ये फोडणीचा वास टिकून राहतो. तर आपण वरण बनवल्यानंतर किंवा वरण बनवताना प्रत्येक सुगरणीसाठी ही खास टीप आवडली तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 11, जर तुम्हाला खोबऱ्याची पातळ चटणी बनवायची असेल पण जर खोबरे तुमच्या घरामध्ये कमी असेल तर थोडेसे शेंगदाणे पण तुम्ही वापरू शकता किंवा थोडी हरभऱ्याची डाळ भिजत घालावी, ती देखील तुम्ही वापरू शकता. यामुळे नारळाची किंवा खोबऱ्याची पातळ चटणी खूपच जास्त चवदार व टेस्टी अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व भन्नाट टीप नंबर 12, तांदळाची खीर बनवताना त्यात पेढे व खवा टाकल्यास खीर जास्त स्वादिष्ट अशी बनते. अतिशय खास टीप नंबर 13, तळणीच्या तेलात थोडे पाणी पडले तर तेल तडतडते. अशा वेळेस त्यात थोडे मीठ घाला, यामुळे तेल तडतडणे लगेच थांबते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर 14, मटार शिजवत असताना मटारचा रंग हिरवागार राहावा यासाठी पाण्यात थोडी साखर टाका. यामुळे मटारचा रंग छान हिरवागार टिकून राहतो. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 15, किचनमध्ये कोणत्याही डब्यांना ओले हात लावू नयेत, त्यामुळे डब्यावर चिकट थर येतो आणि डबे जास्त खराब होतात किंवा दिसतात. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व भन्नाट टीप नंबर 16, बासुंदी बनवताना त्यात 2 चमचे मिल्क पावडर व थोडीशी काजूची पेस्ट त्यामध्ये घालावी. यामुळे बासुंदी लवकर दाटसर व घट्ट अशी होते व चवीला पण खूप छान टेस्टी अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 17, पावभाजी बनवताना त्यात थोडेसे पनीर टाकावे, यामुळे पावभाजी जास्त टेस्टी अशी होते. टीप नंबर 18, तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 19, हाताने कपडे धुतल्याने हृदय मजबूत होते आणि हाताचे स्नायू देखील मजबूत होतात, त्यामुळे कपडे नेहमी हाताने धुवावेत. अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर 20, किडनी स्टोन होऊ नये यासाठी टरबूज खावे, हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. टीप नंबर 21, जेव्हा डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा कोमट तेलाने मसाज करा आणि स्लो संगीत ऐका, यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण डोकेदुखीचा त्रास होत असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 22, घराच्या सभोवताली मन प्रसन्न करणारी फुलझाडे नक्की लावावी. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप अवश्य लावावे. अतिशय उपयुक्त व अत्यंत खास टीप नंबर 23. गाजराच्या रसामध्ये मध व मीठ मिसळून पिल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. तर तुमच्या पण डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 24. दातदुखी असल्यास मिठाच्या पाण्याने गुळण्या करा, लवकरच आराम मिळेल. अतिशय उपयुक्त व अत्यंत खास टीप नंबर 25. मेथीची पाने बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने मुरूम आणि डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. प्रत्येक गृहिणीसाठी व सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 26. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा व धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून आपल्या घराला व घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. तर प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 27. ज्या महिला कमरबंद घालतात त्यांना कधीही कंबरदुखीचा त्रास होत नाही व त्यांची पचनसंस्था पण चांगली राहते. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर 28. केसांना तिळाचे तेल लावल्यास तुमचे केस कधीही गळणार नाहीत आणि असं केल्याने काही दिवसातच तुमचे केस वाढू लागतील. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.